चाकरमान्यांची खासगी वाहतूकदारांकडून लूट. अव्वाच्या सव्वा दरावर कोकणाकडे वाहतूक. एसटी संपाचा फायदा उकळतायत खासगी वाहतूकदार. उद्धवना मविआनं वाऱ्यावर सोडलं. शरद पवारांनी फेटाळली उद्धव यांची मागणी. मविआत निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरणार नाही. काँग्रेस शरद पवारांना धक्का द्यायच्या तयारीत. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस जोर लावणार. ज्यांनी तोंडात घेतलाय सोन्याचा चमचा त्यांना काय कळणार शेतीतलं? कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा ठाकरेंवर घणाघात. आता तुम्हाला सोडणार नाही, मुश्रीफांचे घाडगेंना खुलं आव्हान. संपाचा दिवस दुसरा, प्रवाशांना फटका. राज्यभरात बस स्थानकावर शुकशुकाट. लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही. काँग्रेसच्या बैठकीत मराठा आंदोलक घुसले. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. पॅरालिम्पिकमध्ये मराठमोळ्या सचिननं मिळवलं रौप्य. सचिन सर्जेराव खिलारीनं पटकावलं रौप्य. गोळाफेक M46 मध्ये पटकावलं रौप्य पदक.